बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मी काय सांगण्यापेक्षा पत्रकारांनी सांगावं, असा कधी अनुभव आला होता का जिल्ह्यात? अन्य कुठे आहे? मग सिंधुदुर्ग एवढी चांगली कामं होत आहेत, आत्ताची सत्ता करते, कौतुक कोण करतंय, अपोजिशन कोण करतंय? मग इथे किती खर्च आला, इथे किती खर्च आला, अरे लावा ना ऑडिट. पण चांगल्याला काय तुम्ही कौतुक कराल की नाही सांगा? किती असं होतं कधी छप्पर पत्र्यांनी हवेने उडून जायचे पत्रे. खरंच चांगलं आहे, सुंदर वाटतं आणि टुरिझम जिल्ह्याला साजेसं स्टेशन आहे.
दादा, पुतळा उभारला त्यानंतर विरोधक कोणी पुतळ्याची पाहणी करण्यासाठी आले नाही. मात्र पुतळा कोसळल्यानंतर जोडे मारो आंदोलन करतायत, जोडे मारो आंदोलन करतायत, कसं बघता?
काय मारो?
जोडे मारो, सरकारला जोडे मारो आंदोलन करतायत.
त्यांना दुसरं काय येतं? पुतळा उभारला 8 महिने झाले होते, एकही जण याच्यातला जोडेमारूपैकी महाराजांना नतमस्तक व्हायला तिथे गेला नाही. आता हे झाल्यानंतर सगळे डोकं आपटून घेत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.